नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कांदा बाजारभावाबद्दल आहे. कारण राज्यातील एक दोन बाजार समित्या सोडल्या तर सर्वच बाजार समित्यांमध्ये बाजारभाव तळाला गेल्याचे पाहायला मिळत आहे. आजच्या पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार सोलापूर बाजार समितीत सर्वाधिक कांद्याची आवक झाली, तर लासलगाव बाजार समितीत लाल कांद्याची सरासरी तेराशे एक्कावन्न रुपये दर इतका मिळालेला आहे. आज एकोणावीस मार्च रोजी पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार नाशिक जिल्ह्यात लाल कांद्याची एकतीस हजार आठशे शहाऐंशी क्विंटल तर उन्हाळी कांद्याची पंचा पंचेचाळीस हजार क्विंटल आवक झाली आहे. आता आपण बघूया काही बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव. कोल्हापूर बाजार समितीमध्ये तीन हजार पाचशे सहासष्ट क्विंटल कांद्याची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा पंधराशे रुपये इतका मिळाला आहे. तर अकोला बाजार समितीमध्ये सहाशे सत्त्याण्णव क्विंटल आवक झाली असून याला दर हा सोळाशे इतका मिळाला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे तीनशे बारा क्विंटल कांद्याची आवक झाली असून याला दर हा तेराशे इतका मिळाला आहे. मुंबई येथे नऊ हजार चारशे साठ क्विंटल आवक झाली असून याला दर हा सोळाशे इतका मिळाला आहे. तर खेड येथे दोनशे क्विंटल कांद्याची आवक झाली असून याला दर हा सोळाशे इतका मिळाला आहे. हा दर जास्तीत जास्त दर आहे. कांदा बघून या कांद्याला जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.